मित्र हो, uddhav thackeray हे त्यांचा बॅड पॅच असताना किंवा त्यांच्यावर संकट असताना त्यांना जे लोक मदत करतात त्यांच्याबरोबर भविष्यात राहत नाहीत किंवा केलेले उपकार uddhav thackeray लक्षात ठेवत नाहीत कृतज्ञपणे, असं एक सर्वसाधारणपणे त्यांच्याबद्दल बोललं जातं. पण आता हेच uddhav thackeray बदलणार आहेत. uddhav thackeray बदलणार आहेत, त्याचा फायदा कोणाला होणार आहे आणि ते बदलले तर त्यातून शिवसेनेला खरंच काही हाती लागणार आहे का आणि uddhav thackeray बदलणार आहेत म्हणजे नेमकं काय करणार आहेत हेच मी आपल्या प्रेक्षकांना सगळ्यात आधी सांगणार आहे. नमस्कार मित्र हो, मी राजेश कोचरेकर आणि आपण पाहताय आपलं आवडतं न्यूज पोर्टल टाईम महाराष्ट्र. मित्र हो, दोन हजार बावीसला शिवसेनेमध्ये जी फूट पडली आणि त्यानंतर शिवसेनेची दोन शकलं झाली हे आपण पाहिलं. खूप मोठं प्रलोभन हे भाजपकडून काही आमदारांना दाखवलं गेलं. इतकंच नव्हे तर काहींना ईडी, सीबीआय, इन्कम टॅक्सच्या धमक्या दिल्या गेल्या, असं एक सर्वसाधारणपणे राजकीय वर्तुळामध्ये बोललं जात होतं. पण अशाही परिस्थितीमध्ये काही आमदार शिवसेनेच्या उद्धव बाळासाहेब ठाकरे या गटाबरोबर राहिलेले आहेत. आता त्या आमदारांचं काय होणार? त्यांच्याबद्दल खरंच त्यांच्या मतदारसंघात नाराजी नाही आहे का, किंवा त्यांना पुन्हा तिकीटं मिळणार का? त्यातल्या काहींना पुन्हा तिकीटं मिळणार नाहीत असंही म्हटलं जातंय. आता जर आपण मुंबईचा विचार केला तर मुंबईतले एकूण पाच आमदार हे एकनाथ शिंदेबरोबर गेले. भायखळ्याच्या यामिनी जाधव असतील किंवा माहीमचे सदा सरवणकर असतील, कुर्ल्याचे मंगेश कुडाळकर असतील, त्यानंतर कुर्ला पश्चिमेचे दिलीप लांडे असतील, मागाठाण्याचे प्रकाश सुर्वे असतील, हे आमदार शिंदेबरोबर गेले. पण त्याचबरोबर काही आमदार हे उद्धव ठाकरेंबरोबर अत्यंत निष्ठेने राहिले. मग त्यामध्ये सुनील प्रभूंचा नाव आपण घेऊ शकतो, अजय चौधरींचं नाव घेऊ शकतो, प्रकाश फातर्पेकर आहेत, सुनील राऊत आहेत विक्रोळीचे, रमेश कोरगावकर आहेत भांडूपचे, आणि त्याचप्रमाणे जर रमेश लटके यांच्या पत्नी ऋतुजा लटके या आहेत, आदित्य ठाकरे आहेत स्वतः उद्धव ठाकरेंचे चिरंजीव. या जर आपण आमदारांचा विचार केला तर या आमदारांच्या मतदारसंघामध्ये सुद्धा त्यांच्याबद्दल नाराजी आहे. पण मित्र हो, मी आपल्याला हेच सांगणार आहे की uddhav thackeray आता आपला अप्रोच काहीसा बदलून या सगळ्या प्रकरणामध्ये कामाला लागलेत.
आता उद्धव ठाकरेंनी एक गोष्ट केलेली आहे की बहुतांश गोष्टी हे ते स्वतःच हाताळत आहेत. म्हणजे आमदारांशी वन टू वन बोलणं किंवा आमदारांशी जे बोलायचंय ते फक्त तो आमदार आणि उद्धव ठाकरे यांच्यापर्यंतच असेल किंवा फार फार तर संजय राऊत इतकंच आता मर्यादित करण्यात आलेलं आहे. त्यामुळे जागा वाटपाची बोलणी, पवार आणि काँग्रेस यांच्याबरोबर काय बोलायचं हे आता थेट उद्धव ठाकरे आणि संजय राऊत यांच्यामध्येच घडताना आपल्याला दिसतंय. आणि याच गोष्टीचा फायदा किंवा याच गोष्टीचा दूरगामी उपयोग कदाचित निष्ठेनं राहिलेल्या मंडळींना होऊ शकणार आहे. तर काय होणार आहे, जे आमदार शिवसेनेबरोबर राहिलेले आहेत त्या सगळ्या आमदारांना पुन्हा तिकीट देण्यात येणार आहेत. मित्र हो, मी आपल्याला तेच सांगतोय की जे उद्धव ठाकरेंकडून गेली अनेक वर्ष अपेक्षित होतं किंवा उद्धव ठाकरेंकडून हे व्हावं असं अनेक निष्ठावंत सैनिकांना वाटत होतं तेच घडतंय. पण याच्यामध्ये एक गल्लत देखील होऊ शकणार आहे आणि ती गल्लत काय आहे हे देखील मी आपल्याला सांगणार आहे. तर या आमदारांना सतत असं वाटायचं की भविष्यात मतदारसंघातली जी नाराजी आहे त्या नाराजीचा फटका बसण्याच्या निकषाखाली आपल्याला डावललं जाईल. पण जे आमदार आत्ता मुंबईतले जे आमदार ठाकरेंबरोबर राहिलेले आहेत त्यातल्या कोणालाही तिकीट नाकारलं जाणार नाही. आणि याच न्यायाने शिवडी आणि परळ मतदारसंघातले जे आमदार आहेत अजय चौधरी, ज्यांच्याबद्दल सगळ्यात जास्त वादंग आणि गोंधळ होताना आपल्याला दिसतोय, त्या अजय चौधरी यांचं तिकीट कायम करण्यात आलेलं आहे. आणि त्यामुळे कदाचित हे होऊ शकेल की आदित्य ठाकरे हे वरळी विधानसभेमधून निवडणूक लढणार नाहीत. याच्यावरचा एक स्वतंत्र व्हिडिओ आपण केलेला होता मित्र हो. त्यानंतर काही मंडळींनी आपल्याला असं सांगितलं होतं शिवसेनेतल्या की असं काही होणार नाही, आदित्य ठाकरे हे वरळीतूनच लढणार आहेत. मित्र हो, मी पुन्हा आपल्याला सांगतो, शिवसेनेतली जी काही आपली छोटी मोठी सूत्र आहेत किंवा जे काही आपले विश्वसनीय सोर्स आहेत त्याच्या आधारे मी आपल्याला सांगतोय, आदित्य ठाकरे हे वरळीतून निवडणूक लढणार नाहीत, ते शिवडीमध्ये जातील किंवा ते वांद्रे पूर्वमधून निवडणूक लढतील. आणि वांद्रे पूर्वमधून त्यांनी निवडणूक लढणं हे त्यांच्या पथ्यावर पडू शकतं, कारण तिथे अनिल परब हे स्वतः जातीने लक्ष ठेवण्यासाठी असतील. त्याचप्रमाणे स्वतः आदित्य ठाकरे हे त्या मतदारसंघात राहतात. तिथे जी काही शिवसेनेच्या नेत्यांची जी काही कुमक आहे किंवा जे कार्यकर्ते आहेत ते थेट आदित्य ठाकरे यांच्या संपर्कात आहेत आणि त्या माध्यमातून इथला विजय हा अधिक सोयीस्कर होऊ शकतो. याचं कारण काय की या मतदारसंघामध्ये जितके हिंदू मतदार आहेत तितकेच लक्षणीय मुस्लिम मतदार आहेत आणि त्यामुळे आदित्य ठाकरे यांचा जो काही ओढा आहे तो जर आपण पाहिलं तर सर्व धर्म समभावतेकडे असणार आहे आणि त्यामुळे या मतदारसंघात असलेला मुस्लिम मतदार हा काँग्रेसमुळे शिवसेना असल्यामुळे ठाकरेंना फायदेशीर ठरवू शकतो. पण ती गोष्ट शिवडीमध्ये होताना दिसत नाहीये, कारण शिवडीमध्ये याच्या आधी या भागातले सगळ्यात दबंग आणि दिग्गज नेते असलेल्या दगडू सकपाळ यांना ज्यांनी पराभवाची धूळ चाळली ते बाळा नांदगावकर यांची सगळ्यात आधी तिकीट जाहीर केली आहे raj thackeray यांनी. आणि बाळा नांदगावकर यांचा यू एस पी हा सगळ्यांशी नम्रतेनं वागणं, जो समोर येईल त्याचं यथाशक्ती काम करणं आणि काम झालं नाही तर निदान प्रेमळपणे त्याचं काम होणार नाहीये हे त्याला समजावून सांगणं हा सगळ्यात मोठा यू एस पी बाळा नांदगावकर यांचा आहे. आणि त्याच बरोबरीने बाळा नांदगावकर हे जरी मनसेचे नेते असले, राज ठाकरेंचे निष्ठावंत असले तरी ते शिवसैनिकांबरोबर पण अडी घेऊन वागत नाहीत. आणि त्यामुळे अजय चौधरी यांना जर ती पुन्हा तिथून तिकीट मिळालं तर कदाचित बाळा नांदगावकर यांचं काम सोपं होऊ शकते. इतकी अजय चौधरी यांच्याबद्दलची या मतदारसंघात नाराजी आहे. आता अजय चौधरी यांच्या समोर दुसरा पर्याय जर काही असू शकतो तर तो शेजारी यशवंत जाधव किंवा यामिनी जाधव यांचा जो भायखळा मतदारसंघ आहे त्याच्यामध्ये जाण्याचा पर्याय हा त्यांच्यासमोर असू शकतो. पण तिथे मनोज जामसुतकर हे अत्यंत ताकदीने आणि तयारीने कामाला लागलेत. किशोरी पेडणेकर तिथून इच्छुक आहेत. त्याचप्रमाणे सचिन अहिर यांना जो आवडेल रुचेल असा एक उमेदवार तिथून समोर येऊ शकतो, हा देखील एक महत्त्वाचा भाग आहे. आता या सगळ्या गोष्टी घडत असताना शिवसेनेनं काय ठरवलंय तर बघा, काल रविवारी जेव्हा जोडे मारो आंदोलन होतं त्यावेळेला उद्धव ठाकरेंसारखा सभ्य आणि सुसंस्कृत असं आपण ज्यांना म्हणायचो तो नेता पण राज्याच्या मुख्यमंत्र्यांना जोडे मारताना दिसत असेल तर महाराष्ट्राच्या राजकारणाचं आणि राजकारणातल्या सभ्यतेचं जे काही व्हायचंय ते झालेलं आहे. पण आता तेच uddhav thackeray मुंबईमध्ये मविआकडे जवळपास बावीस जागा मागतायत आणि या बावीस जागा मविआकडून ते पदरात पाडून घेणार आहेत. किंबहुना वीस जागा तरी त्यांना मिळतील. याचं कारण काय आहे, छत्तीस पैकी वीस जागा या मिळवून मुंबईमध्ये असलेली जी सहानुभूती आहे त्यातून आपला स्कोर वाढवायचा आणि एकूणच M M R D region जे आहे या एम एम आर म्हणजे विशेषतः मुंबई ठाण्याचा आणि नवी मुंबईचा जर विचार केला तर या दोन ते तीन भागांमधून आपण जास्तीत जास्त आमदार निवडून आणण्याकडे uddhav thackeray यांचा कल आहे. मुंबई आणि ठाण्यामध्ये जर आपण पाहिलं तर उद्धव ठाकरेंना एक वेगळी सहानुभूती आहे असं सांगितलं जात आहे, पण त्याच बरोबरीने गेल्या काही दिवसांपासून eknath shinde ज्या पद्धतीनं राज्याचा मुख्यमंत्री म्हणून मुंबईतल्या काही इच्छुकांच्या भेटीगाठी घेत आहेत, त्यांना मदत करतायत आणि त्यांच्या मागे उभं राहत आहेत, ही गोष्ट देखील नाकारून चालणार नाही. पण जर आपण पाहिलं तर इथे मुंबई आणि ठाण्यामध्ये जर पारडं जड कोणाचं असेल तर मुंबईत ते ठाकरेंचं आहे, शिंदेचं पारडं कदाचित ठाण्यात जड असेल, पण मुंबई आणि ठाणे या दोन भागांमध्ये eknath shinde आणि भाजप यांना धडा शिकवण्याचा प्रयत्न हा uddhav thackeray करणार आहेत आणि त्यामुळे जे लोक आपल्याबरोबर निष्ठेनं राहिले त्या सगळ्याच्या सगळ्या पंधरा आमदारांना किंवा सोळा आमदारांना तिकीट देणं हे आता uddhav thackeray यांच्यासाठी क्रमप्राप्त झालेलं आहे. जर आपण उद्धव ठाकरेंबरोबर जे आमदार राहिलेले आहेत त्यांचा जर आपण विचार केला तर त्यामध्ये जसं मी आपल्याला म्हटलं सुनील प्रभू, सुनील राऊत, रमेश कोरगावकर, प्रकाश फातर्पेकर, ऋतुजा लटके, अजय चौधरी आणि आदित्य ठाकरे. तर यांच्यापैकी तीन आमदार जे असे आहेत की ज्यांच्या मतदारसंघात त्यांच्याबद्दलची नाराजी दिसून आली आणि ते कोण आहेत? स्वतः अजय चौधरी आहेत, त्याचप्रमाणे आदित्य ठाकरे आहेत. आदित्य ठाकरेंच्या मतदारसंघात जर लोकसभेला पिछाडी असेल किंवा तिथे फक्त जेमतेम साडेसहा मत साडेसहा हजार मतांचीच आघाडी असेल तर आदित्य ठाकरे यांच्या मतदारसंघाबद्दल आपण न बोललेलं बरं अशी परिस्थिती आहे. प्रकाश फातर्पेकर यांच्या मतदारसंघामध्ये त्यांच्याबद्दलची नाराजी आहे. हे जरी खरं असलं तरी पण या तीनही म्हणजे आदित्य ठाकरेंचं तिकीट कापण्याचा तर काही प्रश्नच नाही आहे, कारण ते शिवसेनेचे नेते आहेत आणि उद्धव ठाकरेंचे चिरंजीव आहेत. मग अशा परिस्थितीमध्ये ज्या वेळेला जे राहिले त्यांना तिकीट देण्याची वेळ आली तर त्यामध्ये अजय चौधरी यांना तिकीट मिळणार आहे हे निश्चित झालेलं आहे. हा आता हा प्रश्न येऊ शकतो की जर शिवडीतून त्यांना निवडणुकीचं तिकीट दिलं तर मात्र मनसेचा झेंडा तिथे फडकू शकतो असं या मतदारसंघात बोललं जात आहे आणि एकूणच शिवसेनेमध्ये बोललं जात आहे. पण दुसऱ्या बाजूला जर त्यांचा मतदारसंघ बदलण्यात आला तर तो बदललेल्या मतदारसंघामध्ये ते प्रभाव पाडू शकतील का? कारण ज्यांना आपल्या मतदारसंघामध्ये पिछाडी येते किंवा ज्यांना आपल्या मतदारसंघामध्ये नाराजी आणि मताधिक्य जे काही लोकसभेचं आहे त्याबरोबर झुंजावं लागतंय, तर मग त्या अजय चौधरींचं काय करायचं असा प्रश्न पण एकूणच आपल्या समोर दिसतोय. पण आता मवियाचं जे सूत्र ठरलेलं आहे, मवियाने एक ठरवलेलं आहे की लोकसभा निवडणुकीमध्ये uddhav thackeray यांनी जो दिलेला परफॉर्मन्स होता आणि त्यांच्या सहकार्यामुळे काँग्रेसला ऊर्जितावस्था आलेली आहे. पण एकूणच जर आपण पाहिलं तर मवियामधल्या या वाटाघाटीमध्ये शिवसेनेला नव्वदच्या आसपास जागा देण्याचा निर्णय झालेला आहे. पण या जागा नव्वद ते पंच्याण्णवच्या घरात असतील पण शंभरच्या पार जागा नसतील असं देखील म्हटलं जातंय. या आठवड्यामध्ये बघा हे जे काही जागा वाटप आहे हे दिल्लीमध्ये sharad पवारांच्या कलेनं आणि कलाने झालेलं आहे हे मी आपल्याला पुन्हा एकदा आश्वस्त करतो. इथे असलेले विजय वडेट्टीवार, बाळासाहेब थोरात, नाना पटोले, वर्षा गायकवाड यांना दिल्लीच्या दरबारात जागा वाटप या सूत्रामध्ये फारसं स्थान देण्यात आलेलं नाही आणि त्यामुळे uddhav thackeray यांना जे काही हवंय ते त्यांनी दिल्लीत सांगितलेलं आहे आणि त्यामुळे uddhav thackeray यांनी पहिली लढाई तर जिंकलेली आहे, आता पुढची लढाई आहे ती मुंबईच्या छत्तीस मतदारसंघातल्या जास्तीत जास्त जागा आपल्या पदरात पाडून घेण्याची. आणि तसं झालं तर मग uddhav thackeray यांनी जो धोरणात्मक निर्णय घेतलेला आहे, जे माझ्या बरोबर राहिले ते निष्ठावंत, तर त्यामध्ये काही जणांची लॉटरी नक्की लागू शकते. आपल्याला काय वाटतंय, उद्धव ठाकरेंनी हे उशिरा सुचलेलं जे शहाणपण आहे ते त्यांच्या फार अंगलट येणार नाही ना? ज्या आमदारांच्या बद्दल मतदारसंघात नाराजी आहे तो मतदारसंघ मिळवणं पण त्या आमदाराला बदलणं हे शिवसेनेसाठी दूरगामी यश देणारं ठरू शकतं, पण ते uddhav thackeray मान्य करतील का? ही स्थानिक पातळीवरची नाराजी मनसेला उभारी देऊ शकते का? आपल्याला काय वाटतं मित्रो? आपण आमच्या इनबॉक्समध्ये व्यक्त व्हा आणि आपण व्यक्त झालेल्या मतांवर आपण पुढचा व्हिडिओ करणार आहोत. महाराष्ट्राच्या राजकारणात काम करताना किंवा या संपूर्ण माध्यम क्षेत्रात वावरताना कुणीही आपला नाही आणि कुणीही परका नाहीये, पण त्याच वेळेला निष्पक्षपणे माहिती आणि निष्पक्षपणे मुद्दे तुमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी टाईम महाराष्ट्र मित्र हो कटिबद्ध आहे. आणि त्यामुळेच आपण अजूनपर्यंत या न्यूज पोर्टलला सबस्क्राईब केलं नसेल तर आवर्जून सबस्क्राईब करा, आपली निराशा होणार नाही इतकीच खात्री देतो आणि इथेच थांबतो. पुढचा व्हिडिओ येईपर्यंत स्वतःची काळजी घ्या. धन्यवाद.